नमस्कार, भले बुरेमध्ये तुमचं बऱ्याच कालावधीनंतर अ, स्वागत आहे. तर अ, आता आपण तुम्ही थंबनेल बघितल्याप्रमाणे अ, थोडं आता थोडं राजकारणावरच बोलणार आहे असं म्हणा. तर तुम्ही म्हणाल की अचानक राजकारणच कसं काय? अ, तर बघा, आजूबाजूला आपल्या काय घडतंय त्याशी आपण जरा थोडं फॅमिलियर असलं पाहिजे. म्हणजे अगदीच एखाद्या क्षेत्रात अं, काय शून्य मला माहिती आहे असं असायला नाही पाहिजे. पण आपण कोणती पण गोष्ट असू दे, म्हणजे आता समजा राजकारण, तर आता चेष्टेचा विषय तो ॲक्च्युली बनला आहे, म्हणजे ब गेल्या काही काळामध्ये महाराष्ट्र आणि भारतात सुद्धा. अं, पण आपल्याला त्यातनं काय घेता येतं का किंवा काय शिकता येतं का, अ, तो बघा प्रयत्न आपण करायला पाहिजे. त्या अनुषंगानं जरा मी अ, बोलणार आहे. तर टायटलमध्ये बघितलं असेल की आपण अ, मनोज जरांगेंना अंडर एस्टिमेट करतोय का, म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा इतर राजकारणी, इतर राजकीय पक्ष, तर तो बघा विषय आहे. तर अ, मा माझा फोकस असा राहणार आहे की आपण म्हणजे आता तुम्ही बऱ्याच जणांच्या तोंडातून वाक्य ऐकता की माणूस काय होता आणि कुठंपर्यंत गेला, म्हणजे लक्षात घ्या. तर ही गोष्ट खरीच आहे. म्हणजे लक- अ, त्यांचं त्यामागं दहा बारा वर्षातलं त्या क्षेत्रातलं काम आणि अनुभव आणि त्याद्वारे मग आत्ता काय उंचीवर ते पोचलेत, तर त्या अनुषंगानं आपल्याला त्यातून काय घेता येतं का किंवा इतर राजकारण्यांनी त्यांना अंडर एस्टिमेट केलं आहे का, तर माझं काय निरीक्षण आहे तुम्हाला मी सांगतो. अ, तर तुम्हाला त्यावरती काय वाटतंय किंवा काय अवश्य कमेंट करा, अ, लक्षात घ्या. तर आता बघा, अ, औचित्य काय आहे की आजपासून म्हणजे रात्री बारा वाजल्यापासून सतरा सप्टेंबरच्या अ, त्यांचं अ, म- मीडियामध्ये येते त्याप्रमाणे सहावं उपोषण आहे, अ, लक्षात घ्या. तर मराठवाडा मुक्ती दिन त्याचं औचित्य साधून त्यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे, अ, तर लक्षात घ्या. तर अ, इथूनच एक गुण दिसतोय बघा की टायमिंग बघा कसं साधलेलं आहे, म्हणजे लक्षात घ्या. म्हणजे अ, वरवर वाटतं आपल्याला की अ, ठीक आहे, एक, अ, एक व्यक्ती उभा राहिला बाबा आणि आरक्षणाला, मराठा आरक्षणाची मागणी लावून धरून अ, सरकारला त्यानं जेरीस आणलं, इथंपर्यंत ठीक आहे. पण अ, त्यांच्या ज्या चाली असतात मनोज जरांगेंच्या, ते लक्षात घ्या कसलेल्या राजकारण्यासारख्याच चाली आहेत असं मला तरी मी जे निरीक्षण करतो. आता बऱ्याच जणांना माहीत नाही, म्हणजे म-, मला पण थोडी समजा राजकारणात किंवा ते कशा एकमेकावर क-, कुरघोड्या करत असतात त्यामध्ये इंटरेस्ट आहे, म्हणजे बघायला नेहमीच बघत असतो. तर, तर मला जाणवलेली गोष्ट काय बघा, आणि ही एकच गोष्ट नाही, म्हणजे हे मराठवाडा म-, अ, म-, मुक्ती दिनाचा जो औचित्य साधून ते का पुढे एक एक मुद्दा आपण घेऊ, मग तुमच्या लक्षात येईल जे काय असेल ते लक्षात घ्या. अ, तर आत-, आपल्याला साधारण वाटू शकतं काय, बऱ्याच जणांना आता असा पण एक वर्ग आहे बघा, काय ते उपोषणाचं पुराण वारंवार वारंवार वारंवार, तर गोष्ट तेवढी साधी नाही आहे, तेच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर लक्षात घ्या. मग कसं आहे तर, अ, थोडक्यात बघा, घटनाक्रम जर आपण बघितला तर अलीकडचा, म्हणजे सुरुवातीचा एकदम नाही, तर अलीकडं द-, त्यांनी म्हणजे सरकारच्या आणि त्यांच्यामध्ये बोलणे फिसकटल्यानंतर एकोणतीस ऑगस्टला म्हणजे आत्ता मागच्या, तर आम्ही आता विधानसभा लढवणार, म्हणजे लोकसभेनंतर विधानसभा लढवणार किंवा न लढवणार किंवा पाडापाडी करणार, तर त्याबद्दल आमची मीटिंग एकोणतीस ऑगस्टला होणार आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. पण मग दरम्यानच्या काळात काय झालं तर भारतीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या निवडणुकाच घोषित केल्या नाहीत, लक्षात घ्या. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या अजून बाकी आहेत. तसं लगेच जरांगेंनी मग काय केलं, ते पोस्टपॉन केलं, मग डायरेक्ट एकोणतीस सप्टेंबरच महिन्यानीच. म्हणजे बघा ते मी जे म्हणतो ना चाली, तर त्यांनी ते आपलं सगळे पत्ते का उघड करा, म्हणजे एखादा राजकारणीच असं करू शकतो, लक्षात घ्या, की आपले पत्ते का उघड करा, तर त्यांनी पत्ते झाकून ठेवले ते, लक्षात घ्या. आणि त्यांनी उलट थांबलेच नाहीत ते. नंतर मी पुढच्या मुद्द्यात बोलतो, त्या घोंगडी बैठका वगैरे चालू केल्या. पण मुद्दा काय आहे, त्यांनी एकोणतीस ऑगस्टला त्याबद्दल काय सुतोवाच केलं नाही. उलट दरम्यानच्या काळात त्यांनी काय केलं, जे इच्छुक आहेत विधानसभा लढवणाऱ्याकडनं त्यांच्याकडनं त्यांचे बायोडाटे मागून घेतले, ती माहिती म्हणजे तो माहोल तयार केला, लक्षात घ्या. म्हणजे मुद्दा काय महत्त्वाचा आहे तो. त्यानंतर मग काय झालं की अचानक म्हणजे आता बघा सतरा सप्टेंबरला मी उपोषण करणार मराठवाडा मुक्ती दिनाच्या प औचित्यानं, तर असं ते कधी अगोदर म्हणलेच नव्हते, डायरेक्टच ह्या चार पाच दिवसातच तो निर्णय घेतला पटकन आणि ते उपोषणाला बसलेत बघा. तर हे ह्याला काय पार्श्वभूमी आहे, तर आता मध्यंतरी त्या उंबरे ज्या कोण आहेत म्हणजे त्या लेडीज, त्यांनी उपोषण धरलं होतं, किंवा ते बार्शीचे आमदार जे आहेत राऊत, त्यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. तर मराठा आरक्षणाचा सगळा फोकस तिकडं चालला होता आणि आपल्याला असं दिसतं वरून तरी की बाबा हे जे दोन आंदोलन होती ते जरा सरकारला प्रो नाही असं, पण त्यांचं जरांगे इतकं वाईट नाही सरकारबरोबर, म्हणजे असं आहे ते सरकारला प्रो किंवा सहकार्य करणाराच ते दोन्ही पण आंदोलक होते, म्हणजे लक्षात घ्या. पण मागण्या अशाच, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे किंवा ते हैदराबाद गॅजेट लागू झालं पाहिजे किंवा काय अशा स्वरूपाच्या. तर जरांगेंनी बघा तिथं लक्ष देऊन सुरुवातीला त्यांनी राऊतांना विरोध करायचा प्रयत्न केला आणि परत लगेच त्यातलं गांभीर्य ओळखून आहे ना लगेच ते क्रेडिट जाऊ नये म्हणा, श्रेय ते साध्या गोष्टी आहेत, पण आपल्यावरचा फोकस गेला नाही पाहिजे, केंद्रबिंदू मराठा आरक्षणाचा आपणच राहिलं पाहिजे. आणि त्यांचे त्यांची तशी भावना रास्त आहे, लक्षात घ्या. का तर त्या माणसानं बरंच झि झिजलेला आहे तो माणूस शरीर, आणि ते बोलता बोलता त्राग्यातनं वाक्य येतं बघा, माझं आता म्हणजे शरीराचा पालापाचोळा झाला, आणि ती गोष्ट खरी आहे, आपण पण डोळ्याने ते बघितलेलं आहे. तर तर ते आणि ज्या म्हणजे ते श्रेय घेण्यात काय हे नाही का, तर मधल्या काळात त्यांनी बऱ्याच लोकांना कुणबीचे दाखले मराठ्यातले मिळालेले आहेत, लक्षात घ्या. आणि त्याचा नक्की फायदा झालेला आहे, म्हणजे त्यांच्या आंदोलनाचा, ते नाकारताच येत नाही. ते ज्यांना फायदा झाला आहे ते लगेच कबूल करतील. त्यामुळं त्यांना ह्या दोन आंदोलकापेक्षा ते नक्कीच मोठे आंदोलक आणि उजवे आहेत. आणि मग त्यांनी ते बघा ते लगेच मग ते तिथलं ते मिटलं पण आंदोलन त्या उमरेंचं आणि राऊतांचं पण इकडं काय बहुतेक ते संपलंच. तर आता सगळा फोकस बघा आजपासून किंवा काय हळूहळू हळूहळू जरांगेंकडे येणारच, लक्षात घ्या. आणि आणि बघा बसल्या बसल्या ते मागणी काय करतायत, पहिलंच वाक्य होतं म्हणजे लक्षात घ्या की काय की आम्ही राजकीय भाषा करत नाही, तुम्ही लगेच पटकन आम्हाला आरक्षण देऊन टाका, की जे कमिट केलं होतं मुंबईला किंवा मंचावर न्यायाधीश असताना वगैरे ते. आणि सतत ते फडणवीसांचं नाव घेतात बघा, लक्षात घ्या. आणि ते उलट त्या फडणवीसांना कात्रीत पकडत असतात असं तर मला तर दिसतं. म्हणजे काय की आणि बघा ना एक स्वाभाविक भावना आहे की आता फडणवीसांचं त्या सरकारमध्ये वजन आहेच, तर फडणवीसांनी मग क्रेडिट घ्यावं मराठा आरक्षण आरक्षण देऊन, असं ते सरळ सरळ बोलतात. मग कुणाला पण वाटेल की सहज त्यांनी जरांगेंच्या मागण्या काय मागण्या मान्य करून जे शिंदे करतात बघा तसा पुढाकार घेऊन आपण करूया आणि श्रेय ते घेऊया, तर असं फडणवीसांना करता येत नाही, लक्षात घ्या. का तर मग ओबीसी वर्ग दुरावेल अशी भीती आहे. आणि आपल्यासारख्याला हे कळतंय म्हणजे जरांगेंना पक्कच ते कळतायत, म्हणून ते वारंवार वारंवार ते फ्रंटला या फ्रंटला या आरक्षण द्या म्हणतायत. आणि त्यांना माहीत आहेत की फडणवीस हे करू शकत नाहीत आणि म्हणूनच ते म्हणतायत तसं. विषय चर्चेत ठेवायचा आहे, लक्षात घ्या. तर अशी गोष्ट आहे. तर मी आता एक एक मुद्दा तुम्हाला सांगतो. म्हणजे पहिला मुद्दा काय आहे, तुम्ही जर घटनाक्रम जर बघितला तर पहिल्यांदा आपली स्पेस कुठं जाऊ नये प्रकार लक्षात घ्या. गेल्या काय वर्षात कमवलेलं स्थान गमावू नये, ती काळजी प्रत्येक राजकारणी कसा घेतो तसेच ते घेताना दिसत आहेत बघा. हा पहिला मुद्दा आहे बघा. आणि दुसरा काय मुद्दा की मुंबईत ते म्हणजे प प्रत्येक वेळेला बघा म्हणजे पहिल्यांदा ते लाठीमार झाला, त्यानंतर त्यांनी घेतलेला पवित्रा, नंतर म्हणजे ते मीडियाचं मिळालेला एक्सपोजर, आणि नंतर मग त्यांनी तिथं न्यायाधीशांना तिथं येणं, मुख्यमंत्री स्वतः येणं, तर नंतर मुंबईला वाशीमध्ये ते पुन्हा ते मंचावर, त्या सगळ्या गोष्टी आणि कुठं आंदोलन थांबवायचं, कुठं ते पुढं न्यायचं, कधी उपोषण पकडायचं, हे अगदी कसलेल्या राजकारणासारखं ते बघा टायमिंग साधतायत. म्हणजे काय एक दोन अपवाद सोडले तर त्यांची मागणी जेन्युन आहे, कष्ट जेन्युन आहे, लक्षात घ्या, त्याबद्दल कुठंच दुमत नाही आहे. पण हे सरकारला जास्त आहे का त्याचा ते बघा मी बोलतोय, म्हणजे ते कसं योग्य वेळेला अचूक निर्णय म्हणजे ते बघा कळतंय त्यांना जे काय करायचं आहे ते. म्हणजे थोडक्यात काय, कोठे थांबावे कोठे आक्रमण करावे. आणि कधी कधी बघा महात्मा गांधींच्याबद्दल म्हणलं जातं, आता तुम्ही इतिहासात बघितलं असेल चौरी चौराची घटना झाल्यानंतर त्याला आपण असहकार आंदोलन म्हणजे नॉन कॉपरेशन मुव्हमेंट त्यांनी ड्रॉबॅक म्हणजे माघारी घेतली, म्हणजे समजा विड्रॉ केली.
आणि त्यां गांधीजींच्यावर पण टीका करणारा एक वर्ग आहे, म्हणजे नको त्या वेळेला त्यांनी माघार घेतली, पुढच्या वेळेला कधी नको त्यावेळेला आंदोलन केलं वगैरे काय नाही, पण एवढा लढा सहज झालेला नाही, लक्षात घ्या. एका माणसाचं सैन्य असं त्यांचं वर्णन केलं जातं, तर म्हणजे आज ही तुलना नाही जरांगेंची त्यांची कधीच नाही होऊ शकत, लक्षात घ्या. ते महात्माच आहेत म्हणजे डायरेक्ट. पण जरा गेल्या वेळेचं उपोषण बघा जरांगेंचं, की कोणताही सरकारी प्रतिनिधी न येता त्यांनी सोडलं होतं, म्हणून त्यांचं परत नंतर महत्त्व कमी नाही झालं. जो मॉब मागं आहे किंवा सामान्य माणसं त्यांच्या पाठीमागं आहेत ते आहेतच, म्हणजे किंवा तिकडं सुद्धा टीका केली वाशीला त्यांनी, मग कसं काय ते सगळे सोयऱ्यावर ते कागद घेऊन त्यांनी कसं काय गुलाल उधळला वगैरे टीका कर टीका करतात, पण त्यातनं त्यांना जे एक्सपोजर मिळालं, जे नेतृत्व पुढं आलं, ते काय थोडं कमी कमावलंय का त्यांनी, लक्षात घ्या. हा मुद्दा येतो, म्हणजे कुठं थांबायचं, कुठं उपोषण पकडायचं, किंवा ही सुद्धा वेळ साधणं सतरा सप्टेंबरची, म्हणजे बघा एक मोठे आंदोलनं कशी घडतात, म्हणजे लक्षात घ्या, त्यातला थोडा अंश तिथं मला दिसतो बघा त्या आंदोलनामध्ये. परत नंतर काय त्यांचं सगळ्यात जमेची बाजू काय बघा, त्यांनी सोडलेली नाही कधी, म्हणजे अत्यंत प्रामाणिक, म्हणजे त्या सामान्य लोकांशी तरी. दुसरी गोष्ट जीवाची बाजी लावणं, म्हणजे ते त्यांना त्रास झालेला आहे, त्यांच्या किडण्यावर परिणाम झालेला आहे, किंवा ते असं नाटक कोण करू शकत नाही, लक्षात घ्या. प्रकृती बघितल्यानंतर ते सम समजतं आपल्याला. आणि दुसरी गोष्ट झगमगाट नाही, किंवा ते अधूनमधून जे वाक्य फेकतात म्हणजे डायरेक्ट काळजाचा ठाव घेणारे लोकांच्या, सामान्य जनतेचा, ते म्हणा, किंवा ज्या वेळेला त्यांचे सत्कार होत असतात बघा, ते सत्कार स्वीकारतात, लक्षात घ्या. ते इव्हेंट्स इव्हेंट टाईप सगळं असतं, ते ते घेतात, ते जे व्हिडिओ व्हायरल होतात. नंतर दुसरं काय, जर कुठं रस्त्यामध्ये कोण त्यांचे आंदोलक थांबले असले किंवा हितचिंतक थांबले असले तर ते प्रेमळपणे त्यांचा आदर आदरातिथ्य स्वीकारतात, लक्षात घ्या. एखाद्या दुसरे जे राजकारणी काय काय असतात बघा, म्हणजे जे लक्षात घ्या, ते म्हणजे झिडकारतात कार्यकर्त्यांना, म्हणजे वेळ पडल्यावर, तसं बघा त्यांच्याकडनं कधी दिसत नाही, म्हणजे सावध पावलं असतात. आणि ज्यावेळेला स्टेजवर आले तर त्यावेळेला किंवा जिथं एकदम गोष्ट करायची आहे तिथं ते आक्रमक असतात, त्याच गोष्टी फक्त लक्ष असतं, अदरवाईज फक्त त्यांचं ऑब्झर्वेशन असतं. निरीक्षण शक्ती अतिशय प्रचंड आहे बघा, म्हणजे सगळ्या त्या जात असताना एकदम शांत असतात हात जोडून, म्हणजे लक्षात घ्या तुम्ही बघितलं तर ती गोष्ट आहे. परत कुटुंबाकडे ते फिरकत नाहीत, अभावानच फिरकतात, म्हणजे समाजालाच वाहिलेला, म्हणजे ती गोष्ट ह्या त्यांच्या एकदम जमेच्या बाजू आहेत बघा, ते त्यांचं कॅपिटलच आहे, म्हणजे भांडवल आहे, लक्षात घ्या. आणि झगमगाट टाळतात ते, म्हणजे स्वतः, म्हणजे ती गोष्ट आहे, कायम जमिनीवर राहण्याची गोष्ट आहे ती, ही एक आहे. मी तुम्हाला बोललोच अगदी शब्दा शब्दातनं ते गोंजारतात, ती पण गोष्ट आहे बघा हितचिंतकांना, म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना म्हणजे राजकारणाच्या भाषेत जपणं, त्यांच्या भावना जपणं, त्यांच्यातलं एक होऊन वावरणं, ती गोष्ट बघा ते राजकारण्याला लाजवेल अशा प्रकारे सुद्धा ते करत असतात. दुसरं अजून काय, नेहमी तळातल्या किंवा अगदी तळागाळातल्या माणसाची म्हणजे मराठा समाजातली बाजू मांडतात ते. जे प्रस्थापित आहेत त्यांच्या विरोधी आहेत बघा ते, लक्षात घ्या. आणि त्या सगळ्याची नाळ म्हणजे मग ते छत्रपती शिवाजी महाराज किंवा आता कालसुद्धा रात्री ते हनुमानाच्या मंदिरात जाऊन ते सुरुवात करणं किंवा कालसुद्धा महिलांचं तिथं जास्त वावर असणं, म्हणजे प्रतीकं ते कोणती वापरतात बघा, ते एवढं सहजासहजी त्या गोष्टी नाहीत, अशा अशा घडल्या आणि त्या अचानक झाल्या म्हणून. तर ते आंदोलन कायम टिकून का आहे आणि त्याला पाठिंबा काय आहे, म्हणजे ते आता मी काय अभ्यासक नाही कसला, पण अभ्यासकांच्या तो अभ्यासाचा विषय होऊ शकतो इतपत ते आहे, ते सहजासहजी मोडणार नाही, लक्षात घ्या. कधीतरी लाटे हल्ल्यातनं ते चालू झालं असेल मान्य आहे, पण ते सहजासहजी थांबणार नाही ते. आणि मतपेटीतनं त्या लोकसभेला पण दिसलंय आणि विधानसभेला पण तो इम्पॅक्ट दिसणारच, म्हणजे माझं तरी वैयक्तिक असं मत आहे. म्हणजे तळ्यातल्या माणसाची बूज उचलून धरणं आणि त्याच भाषेत संवाद साधणं, ती एक गोष्ट आहे बघा. परत नंतर दुसरं त्यांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का, ॲक्टिव्हिटीज. म्हणजे राजकारणी लोक काय करतात माहिती आहे का, की कार्यकर्त्यांना असं स्वस्थ बसू देत नाहीत, त्यांना सतत कुठलं तरी मोहीम, कुठल्या तरी योजना, कुठला तरी कार्यक्रम, कोणतं तरी आंदोलन असं कायम ॲक्टिव्ह ठेवतात. आणि जे लोक ॲक्टिव्ह ठेवत नाहीत, जे पक्ष, तो पक्ष कालांतरानं विलीन होऊन म्हणजे म्हणजे आपल्याकडनं ते दुर्लक्षित होतात. पण जरांगेंनी गॅप पडू दिलेला नाही बघा, सतत ॲक्टिव्हिटी केलेली आहेत. पूर्वी ते दौरे करायचे, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र किंवा काय विदर्भ किंवा काय असे दौरे करायचे. आणि आता नव्या टाईपनं त्याला एक विशिष्ट पारिभाषिक शब्द वापरून म्हणजे घोंगडी बैठका, म्हणजे लक्षात घ्या, तर ते त्यांनी साधलेलं आहे. म्हणजे संवाद साधत राहतात आणि ॲक्टिव्ह ठेवतात. मधल्या काळात मग ते फॉर्मच मागून घेणं त्या लोकांकडनं किंवा त्या बैठका लावतात, म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे ॲक्ट हे सगळं ते राजकीय पक्षासारखंच आहे बघा ते. म्हणजे एखादी चळवळ कशी चालवावी त्यातनं पण ते शिकण्याची गोष्ट आहेत बघा, म्हणजे ह्या घोंगडी बैठकीतनं सुद्धा. नंतर अजून एक महत्त्वाचा त्यांच्यातलं बघा दिसतं की ते संवाद कसा साधतात, म्हणजे भाषणाचं वक्तृत्वमध्ये ते कुशल आहेत असं नाही म्हणायचं, पण ते म्हणजे भाषणापेक्षा ते संवादाची एक शैली आहे बघा ते. म्हणजे आवाज कुठं ते कमी करतात आणि एकदमच जास्त आवाज वाढतो. म्हणजे ज्यावेळेला मागणी असते, मराठा आरक्षणावर ब-, बोलायचं असतं, ज्यावेळेला टीका करायची असते त्यावेळेला एकदम लो स्वर असतो बघा, किंवा एकदम साध्या म्हणजे चढ उतार असतात त्या बा आवाजात सुद्धा. तर आता ती जर तुम्ही गोष्ट जरा बघितली ना तर बघा भाषणाच्या पण कला आहेत. म्हणजे प्रमोद महाजन त्यातलं ग्रेट नाव होतं, बाळासाहेब ठाकरे आहेत किंवा अलीकडे राज ठाकरे किंवा काय, तर जे श्रोत्यांशी संवादात्मक गोष्ट असते म्हणजे बो जे आपण बोलल्यासारखं बोलतो ती शैली आहे बघा त्यांची, ह्यांची पण. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी साठ सत्तरच्या दशकात किंवा ते बजाव पुंगी लुंगी हटाव वगैरे काय दक्षिण दक्षिणा दक्षिणच्या विरुद्ध जी साठ सत्तरला बघा ते जुने जर फोटो काढून आता कदाचित मी स्क्रीनवर दाखवीन तर तशा टाईपमध्ये जगात दिसतं बघा ह्यांचं पण बोलताना किंवा काय. म्हणजे मी तर कधीतरी विचार करतो ह्या म्हणजे आता ॲक्च्युली ह्यांनी दहा बारा वर्षातला जो अनुभव आहे ना बघा, ग्राउंडवर कोणत्या पण क्षेत्रात काम केलं तर अनुभव हा येतोच, म्हणजे लक्षात घ्या. त्यांच्याकडनं सातत्य शिकण्याची गोष्ट, आणि तुम्ही जर टिचून राहिला एखाद्या गोष्टीमध्ये, आणि ही तर कठीणातली कठीण गोष्ट आहे माणसं जमवणं, दोन तीन माणसं जमत नाहीत साध्या कार्यक्रमाला, तुम्ही बघा स्वतःचा विचार केला तर, पण एवढं सोपं नसतं ते. हां, त्यांच्यावर टीका होऊ दे, शरद पवारांनी बसवलेलं आहे किंवा काय जे काय असेल ते असेल, पण असं गोतावळा आपल्याजवळ जमा करून ठेवणं आणि विश्वास संपादन करणं not a joke. म्हणजे लक्षात घ्या सातत्य आणि ते, आणि आत जी शैली आहे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा सुद्धा आवाजात चढ उतार ती तुलना इथं पण होऊ शकत नाही अजिबातच बिलकुल. बाळासाहेब काय ग्रेटच गोष्ट. पण आता जरांगेंचं जर मागच्या आठ दहा वर्षांचा इतिहास किंवा त्यांनी आंदोलनातनं ज्या प्रकारे आता पुढं आलेत आणि एकदम मोठ्या सभा पण त्यांनी काय कालावधीत घेतल्या किंवा आता सुद्धा ती शैली बघा एक संवाद साधण्याची किंवा डायरेक्ट भिडण्याची आहे बघा श्रोत्याला, फक्त भाषण म्हणून भाषण नाही, म्हणजे ते डोळेझाक करता येत नाही. ह्या श्रोते आणि जो वक्ता असतो त्यांच्यातले अटॅचमेंट कशी घट्ट होईल अशा टाईपचं ते त्यांचं ते संवाद फेक असतो, म्हणजे लक्षात घ्या हा पण एक मुद्दा आहे. तर आणि आता जर तुम्ही जर विचार केला ना म्हणजे आता पुढं काय, म्हणजे लक्षात घ्या, तर एक तुम्हाला सांगतो, हे सगळं मी काय सांगितलं काय कसलेल्या राजकारणातली गुण आहेत लक्षात घ्या, आणि आपण पण त्यातनं काहीतरी शिकण्यासारखी गोष्ट आहे. तर आता तुम्हाला एक माझा अंदाज सांगतो भाकीत, म्हणजे त्यांच्या डोक्यात विधानसभेला काय करायचं आणि हे सरकार आपल्याला काय देऊ शकतं ह्याची सगळी बेरीज वजाबाकी जरांगेंच्या डोक्यात आहे, लक्षात घ्या. म्हणजे सरकार काय देऊ शकतं आपल्याला आणि आपल्याला काय करायचं आहे ते त्यांच्या ते म्हणतात माझ्या कार्यकर्त्याशी बोलतो, माझ्या माझ्या मराठा समाजाशी बोलतो, मी लेकरू आहे वगैरे काय, पण त्यांच्या डोक्यात ही फिटच आहे, त्यांनी पूर्ण सरकारला ओळखलेलं आहे आणि त्यामुळे हे आन हे उपोषण पण कधी सोडायचं हे आधीच डोक्यात असणार त्यांच्या. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की ते म्हणत राहतात, आता बघा त्यांनी वेगळाच टर्न घेतलाय, म्हणजे की बाबा पाडापाडी, म्हणजे आम्ही राजकारणाबद्दल बोलतच नाही, पण आता जास्त पाडापाडी उभर येतो बघा. तर मी तुम्हाला एक सांगतो, ते mahayuti च्या विरुद्ध मतांची फाटाफूट होऊन देतील विधानसभेला सुद्धा असं मला व्यक्तिशः वाटत नाही. म्हणजे लक्षात घ्या प पहिली गोष्ट. आणि त्यांचा तर तुम्हाला बोलताना राग दिसतोच की फडणवीसांवर राग आहे, फडणवीसांचा पक्ष भाजप आहे, त्यामुळं जर महाविकास आघाडीला फायदा झाला तर ते करून देतील फायदा, लक्षात घ्या. आणि एक्स्ट्रीम केसला काय होईल असं मला वाटतंय, त्यांच्यातल्या आंदोलनातले जे काय तयार झाले लक्षात घ्या नेते जे काय थोडे असतील तर त्यांना सुद्धा अपक्ष उभा करून, म्हणजे ही संख्या जास्त नसणार पण पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार किंवा अगदी शंभरपेक्षा पण जास्त उमेदवार असं काय करतील असं मला वैयक्तिक वाटत नाही. परत ह्याचं कारण काय, कसलेला राजकारणी, आम्हाला आमच्या समाजाला राजकारणात ओढू नका, आम्हाला यायचं नाही वगैरे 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 असं ते असतंय. पण त्यां आणि बघा काय काय तुम्ही आता बघा की आता समजा साधं शिंदेचं वाक्य काल परवा काहीतरी आलेलं वाक्य की साधारणतः नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभेच्या निवडणूक होतील, माणूस सहज बोलून जातो किंवा अगदी इव्हन शरद पवार सुद्धा तसा आपल्या बोलण्यातनं कोणतंही सुतोवाच बघा ते कधी करत नाहीत. म्हणजे म्हणजे संयम आहे तो त्यांच्याकडं आणि ते स्ट्रॅटेजिकली तसं करत असतात, त्यामुळं त्यां ते नेमकं काय करतील ह्याचा अंदाज येत नाही, लक्षात घ्या. आणि बी जे पीनं किंवा अन्य पण राजकीय पक्षांनी काही त्यांचा अभ्यास केला नसेल असं नाही, तरी पण नुकसान त्यांना लोकसभेला टाळता आलं नाही. विधानसभेला निवडून निवडून येण्याचं मार्जिन कमी असतं, त्यामुळंच मी ते टायटललाच लिहिलं होतं की जरांगेंना जोखण्यात राजकारणी कुठेतरी कमी पडत आहेत का आणि त्यांना अंडर एस्टिमेट करत आहेत का, तर त्याचं उत्तर मी आत्ता सांगतो येस आहे, येस. का तर इंटरेस्टिंग बघा गमती असू शकतात विधानसभेला, म्हणजे लक्षात घ्या. पण ते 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 ज्यांना विरोधक मानतात त्यांना ते कॉर्नर करणार, त्यामुळे ते पुन्हा असं वाटत राहतं की खरंच उमेदवार उभा करतील का काय, तर मला वैयक्तिक वाटत नाही. मी तुम्हाला म्हणलं की पाच दहा उमेदवार अपक्ष करून ते असा एक काय करू शकतात, पण पण ते काय महाविकास आघाडीला पण काय असं काय म्हणतो त्याला आपलं स्वस्तात ते काय सगळं ते ॲसेट देणार नाहीत, म्हणजे हे पण तुम्हाला मी सांगतो. तर आणि त्याचा अंदाज येत नाही ते काय करतील म्हणून. तर आपल्यासारख्या लोकांनी त्यातनं बोध घ्यायचा, एक सामान्य माणूस कसा जाऊ शकतो, तर त्याच्या मागं त्यांचं आठ दहा वर्षांचं ते आहे का कष्ट आहे, त्यामागं जीवाची बाजी लावण्याची गोष्ट आहे, किंवा मी आता जे मुद्दं बोललो तेच. तुम्हाला ह्या विवेचनावर काय वाटते जरूर कमेंट करा. आणि आता एक वेगवेगळ्या प्रकारे आता ही राजकारणाची चर्चा करून आपल्याला काय फायदा, ही गोष्ट खरे आहे खरे आहे, पण लक्षात घ्या आपणच हे प्रतिनिधी निवडून देत असतो, मग आपल्यालाच त्यांच्याकडं एक भीक मागितल्यासारखं बघत राहावं लागतं. म्हणजे तुम्ही बघताय धोरणं वगैरे काय, त्यामुळं धोरण करते कोण आहेत आणि ते त्याच्यावर प्रभाव टाकणारे घटक कोण आहेत, इथं एक आपलं लक्ष असावं, काय चाललंय काय करावं, एक व्यक्तिचित्रण म्हणून याकडे बघा, एवढंच लक्षात घ्या. आणि तुम्ही कमेंट जरूर करा, जे काय मला लोक ओळखतात तुम्ही सांगा. आता हे सुद्धा मला बोलले काय मित्र, मिथून तू राजकारणावर जरा बोलतो, आता जसं आम्ही खाजगीत बोलतो तसं ते जरा तुझी बाजू एक्सप्लोअर कर म्हणजे असं, तर त्यातनं हा आला होता.
तरी पण इथून पुढं पण काय बोलीन, पण जे तुम्हाला चार गोष्टी यातनं कळतील, चार गोष्टींचा लाभ होईल, तर असेच टॉपिक निवडण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि तुम्हीसुद्धा मला कमेंटमधनं मी कशावर बोलावं ते नक्की सुचवा. मला जे ओळखतात साधारण त्या लोकांनी नक्की सुचवा. आणि हे बरे भुलेचा प्लॅटफॉर्म तुमच्या मित्रमैत्रिणी वगैरे त्यांच्याकडे तो पोचवा, त्यातनंच मला प्रेरणा मिळत राहणार आहे हे लक्षात घ्या. आणि बघूया आपली ही पण कशी स्टेप होते ती. ठीक आहे, thank you.